नमस्ते. ग्रामोदय विचार मंचद्वारे मी रमेश मुकादम. आज कल्याण येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कल्याण मतदारसंघाचे उमेदवार श्रीकांत शिंदे व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे कपिल मोरेश्वर पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेबद्दल बोलणार आहे आणि याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील आपण सांगा. सदरच्या सभेप्रसंगी प्रारंभी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठीमध्ये भाषण केलं आणि त्यांनी मा दुर्गा माता तसेच अंबरनाथ येथील शिवमंदिर, शिव यांना वंदन केलं. तसेच तिसाई मातेचं देखील त्यांनी नाव घेऊन त्यांना वंदन केलं आणि बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा नामोल्लेख करून हिंदीमध्ये आपले भाषण सुरू केलं. आणि हिंदीमध्ये बोलताना त्यांनी इंडिया आघाडी मुस्लिम दृष्टिकोनावर निवडणूक लढवते आहे आणि याविरुद्ध आपण कल्याणच्या श्रीकांत शिंदे आणि भिवंडीच्या कपिल पाटील यांना मतदान करावं आणि त्यांना विजयी करावं. त्यांना मतदान करणं म्हणजे नरेंद्र मोदीला मतदान करणं असं होत आहे, म्हणून नरेंद्र मोदींसाठी मत द्या असेही त्यांनी जनतेला आवाहन केलं. पुढे भाषणात ते म्हणतात की इंडिया आघाडी म्हणजे काँग्रेस हे मुस्लिमांच्या बाजूला आहे. मुस्लिम जर काँग्रेस सरकार आलं तर मुस्लिमां 15% जे निधी देणार किंवा 15% मुस्लिमांसाठी वेगळा निधीची मंजुरी करणार आणि हे होऊ द्यायचं नसेल तर भारतीय जनता पार्टी युतीच्या उमेदवाराला आपण मतदान करणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टी सत्तेवर आलं तेव्हा 100 दिवसाचं मिशन दिलं होतं आणि 100 दिवसामध्ये काय काम करायचं हे आम्ही ठरवलं होतं आणि त्या पद्धतीनं कामाची आखणी करून गेल्या 10 वर्षामध्ये विकासाची कास धरलेली आहे असं त्यांनी सांगितलं.
याआधी ते नाशिक या ठिकाणी गेले आणि नाशिक या ठिकाणी त्यांची सभा झाली आणि नाशिक येथील सभा आटपून संध्याकाळी 4, 4:30ला ते कल्याणात आले आणि कल्याणाची सभा आटपून ते घाटकोपर मुंबई या ठिकाणी रोड शोसाठी रवाना झाले आणि त्या ठिकाणी देखील त्यांनी रोड शो केला. एकूण महाराष्ट्राचा हा भरगच्च असा दौरा आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी विविध प्रश्नांना हात घातला. नाशिकच्या कांदा प्रश्नात देखील त्यांनी नाशिक या ठिकाणी कांद्याची निर्यात आपण सुरू केली असं सांगितलं. त्या दरम्यामध्ये शेतकऱ्यांनी, काही युवकांनी त्या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली. मुंबईमधला रोड शो देखील शांततेत पार पडला. एकूण नरेंद्र मोदी यांचा दौरा हा अत्यंत शांततेत आणि चांगल्या वातावरणात पडला, त्याबद्दल आणि प्रशासनाने, मग पोलीस यंत्रणा असो, जिल्हाधिकारी कार्यालय असो, जिल्हाधिकारी असो, CO असो, ग्रामसेवक असो, स्थानिक पातळीवरचे आयुक्त असोत, यांनी जे मेहनत घेतली हे अत्यंत कौतुकास्पद आहे आणि त्या मेहनतीमुळं हा कार्यक्रम सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखला, त्याबद्दल प्रशासनाला धन्यवाद. तसं मोदींच्या भाषणामध्ये विशेष काही नाविन्य होतं असं नाही आणि धार्मिक मुद्दा देखील त्यांनी मांडला. राम राम जन्मभूमी म्हणा आणि निवडणूक ही धार्मिक मुद्द्यावरच रेटण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नागरी वस्तीमध्ये हे आता मतदार आहेत. मुंबईमध्ये 6 आहेत, ठाण्यामध्ये 4 आहेत, नाशिकमध्ये 3 आणि 1 धुळा असे 14 मतदारसंघाची निवडणूक 20 तारखेला होणार आहे. आणि मतदान मोठ्या संख्येनं जास्त प्रमाणात होणं गरजेचं आहे. बघूया आता त्या दृष्टीनं लोक कशा प्रकारे प्रतिसाद देतात आणि मतदान करतात ते थोड्याच दिवसात आपल्याला समजून येणार आहे. आणि लोक ही शेवटी मतदार हा राजा आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं मतदाराने देखील बाहेर निघणं आणि चांगले उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.